नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो कॉलमचे घनफूट कसे काढायचे, म्हणजे कॉलमचे क्युबिक फूट कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. मित्रांनो समजा नऊ इंच बाय बारा इंचचा कॉलम आहे तर त्या कॉलमचा आपल्याला घनफूट काढायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो समजा अशा प्रकारे कॉलम आहे, हा कॉलम नऊ इंच बाय बारा इंचचा कॉलम आहे आणि या कॉलमची उंची दहा फूट आहे. तर या कॉलमचा आपल्याला घनफूट काढायचा आहे. लांबी किती आहे? नऊ इंच आहे. रुंदी किती आहे? बारा इंच आहे आणि उंची किती आहे? दहा फूट आहे. मित्रांनो आपल्याला सुरुवातीला इंचचे रूपांतर फुटामध्ये करावे लागणार आहे. कॉलम नऊ इंच बाय बारा इंचच आहे म्हणजे नऊ इंचचं आपल्याला रूपांतर फुटामध्ये करावे लागणार आहे, बारा इंचचे रूपांतर आपल्याला फुटामध्ये करावे लागणार आहे आणि उंची फुटामध्येच आहे मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे, लांबीमधील जे नऊ इंच आहे त्याला बारानं भाग लावा. आता बारानं भाग कशामुळे लावायचा आहे, कारण बारा इंचचा एक फूट असतो, त्यामुळे जर आपण नऊ इंचला बारानं भाग लावला तर आपल्याला फुटामध्ये उत्तर मिळणार आहे. बारानं नऊला भाग लावला तर उत्तर किती येणार आहे? झिरो पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे आपल्याला नऊ इंचचं रूपांतर फुटामध्ये झालं, उत्तर किती आलं? झिरो पॉईंट पंच्याहत्तर हे आपल्याला फुटामध्ये उत्तर मिळालं. आता जे बारा इंच आहे त्या बारा इंचला पुन्हा बारानं भाग लावा, उत्तर किती येणार आहे? एक येणार आहे, म्हणजे फुटामध्ये उत्तर झालं. आता मित्रांनो गणित कशा प्रकारे करायचं आहे त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. घनफूट काढण्यासाठी सूत्र वापरले जाते मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा. लांबी किती मिळाली आपल्याला फुटामध्ये? झिरो पॉईंट पंच्याहत्तर मिळाली. रुंदी किती मिळाली? एक मिळाली, म्हणजे एक फूट मिळाली. आणि उंची तर आपल्याला फुटामध्ये आहेच मित्रांनो. लांबी किती आहे? झिरो पॉईंट पंच्याहत्तर ते टाका. रुंदी किती आलेले? एक फूट आहे ते टाका. उंची किती आहे? दहा फूट आहे ते टाका. या तिन्हीचा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे? सात पॉईंट पाच येणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, या कॉलमचं घनफूट किती आलेलं आहे? सात पॉईंट पाच घनफूट आलेला आहे. समजले का मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही कॉलमचे घनफूट काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.